साताऱ्याच्या मध्ये एका महिला डॉक्टरनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं तिच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार तिच्या वरिष्ठांच्या दबावामुळे तिनं हे टोकाचं पाऊल उचललं पण तिच्या हातावरती असणाऱ्या सुसाईड नोटमध्ये एक पोलीस अधिकारी गोपाल बदने आणि घरमालक असणाऱ्या प्रशांत बनकर वरती शारीरिक आणि मानसिक अत्याचार केल्याचा आरोप या सुसाईड नोट मध्ये करण्यात आलाय सध्या प्रशांत बनकर याला पोलिसांनी अटक केली आहे मात्र मुख्य आरोपी असणारा गोपाल बदने अजूनही फरार आहे आणि आता या गोपाल बदनेचे अनेक कारनामे किळसवाने कारनामे समोर आले नेमका हा बदने कोण आहेत आणि त्यांची कोणती प्रकरणं बाहेर आली आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी असणाऱ्या महिला डॉक्टरनं हॉटेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली या आत्महत्येनंतर तिच्या हातावरती सुसाईड नोट मिळाली ज्यात त्यांनी माझ्या आत्महत्या करण्यामागचं कारण पोलीस निरीक्षक गोपाळ बदने आहेत त्यांनी माझ्यावरती चार वेळा बला बलात्कार केला तर प्रशांत बनकर यानं माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला असं म्हटलं या सुसाईट नोट मध्ये तिनं सरळ सरळ या दोघांची नावं लिहिली होती परंतु तिच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार वरिष्ठांच्या दबावापोटी तिनं आत्महत्या केली कारण याआधीही खोटे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी खोटे फिजिकल मेडिकल सर्टिफिकेट बनवण्यासाठी तिच्यावरती दबाव टाकला जात होता तिनं वारंवार ही गोष्ट आपल्या कुटुंबियांना सांगितलेली होती परंतु तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई जाहीर केली गेली नव्हती तिने या संदर्भात डीवाय एस लेखी तक्रार देखील दिली होती परंतु तरी सुद्धा याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि तिनं त्यावेळी सुद्धा आत्महत्या करेल असं घरच्यांना सांगितलेलं होतं या प्रकरणी फलटण मधील पीएसआय गोपाल बदने आणि दुसरा आरोपी प्रशांत बनकर जो तरुणीचा घर मालक होता असं समोर आली माहिती त्याला आज पहाटे पोलिसांनी फार्म हाऊस मधून अटक केली तर गोपाल बदने अजूनही फरार आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर त्याच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे दरम्यान या निलंबित पीएसआय गोपाल बदनेची घाणेरडी कुंडली आता समोर आली आहे बदने हा मूळचा पीड जिल्ह्यातील प्रळी तालुक्यातील चांदापूर गावचा रहिवासी तो विवाहित होता गोपाल बदने फलटण मध्ये पीएसआय पदे होता फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन मध्ये दोन वर्षांपासून तो काम करत होता याआधी तो फलटण तालुक्यातील बराडा पोलीस ठाण्यामध्ये होता या बदनेनं डॉक्टर महिलाच इतर महिलांनाही त्रास दिल्याची माहिती एका वृत्तसंस्थेने दिली फलटण उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांनी बदने याच्या विरोधात तक्रारीही दिल्या आहेत तो अनेकदा महिलांची छेड करायचा त्यांना डोळाही मारायचा एवढंच नाही तक्रार द्यायला गेल्यावरती हा बदने त्यांच्याकडूनच पैसे घ्यायचा अनेकांना बदनामीची भीती दाखवत त्यांच्याकडून लाच घ्यायचा खोटे पोस्टमार्टम रिपोर्ट बनवण्यासाठी खोटे मेडिकल सर्टिफिकेट साठी तो पैसे उकळायचा असा धक्कादायक खुलासा यावेळी करण्यात आलाय एका वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार एका महिलेनं असाही आरोप केला की तिची भाची तक्रार द्यायला गेली होती बद्दयानं तिला तिच्या नवऱ्यासमोरच डोळा मारला आणि तिच्याकडे पैसे मागितले पण तिने पैसे द्यायला नकार दिला हे पाहून त्यानं तक्रार नोंदवूनच घेतली नाही यावरूनच या बदनेची मानसिकता कोणत्या घांडड्या प्रकारची आहे याची कल्पना येऊ शकते सध्या हा बदने फरार आहे या बदनेच्या मोबाईलचा शेवटचं लोकेशन पंढरपूर परिसरात आढळलं आहे त्यानंतर त्याने मोबाईल स्विच ऑफ केला त्यामुळे तो आसपासच्याच भागामध्ये कुठेतरी असल्याचा संशय पोलिसांना आहे त्यानुसार पोलीस प्रशासन कामावरती आहे परंतु या डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार वरिष्ठांचा तिच्यावरती दबाव होता यासोबतच जो प्रशांत बनकर आहे त्याच्या बहिणीत सुद्धा प्रतिक्रिया आता समोर आली आहे तिच्या म्हणण्यानुसार या महिला डॉक्टरांनाच माझ्या भावाला प्रपोज केला होता त्यांच्यासोबत राहत होती ती बऱ्याचदा घरी सुद्धा यायची परंतु तीच माझ्या भावाला मानसिक त्रास देत होती त्यामुळे आता काय खरं आणि काय खोटं हे पोलीस तपासामध्ये समोर येईलच तुर्तास इतकंच महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका